रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त Satara news वर.
सातारा पालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये राहिलेल्या विकास कामांसाठी मी रिंगणात असल्याचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार शिवाजी भोसले यांनी म्हटले. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कुंभार यांनी. पाहुयात सविस्तर या बातमीमधून.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता वेग आला आहे आणि आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक लढणारे शिवसेना eknath shinde गटाचे उमेदवार शिवाजी भोसले. हे सध्या सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक लढत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या निवडणुकीचा अजेंडा राहणार आहे. नमस्कार.
नमस्कार. मी नगरसेवक पदासाठी 6 ब मधून सर्वसाधारण गटातून उभा आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी मी खुल्या प्रवर्गामध्ये अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे मला नगराध्यक्ष पदाचा AB form वेळेत पोचला नाही, त्यामुळे मी ही निवडणूक अपक्ष लढत आहे. आणि माझा अजेंडा असा आहे की आपल्या सातारा शहरामध्ये फक्त दोनच रस्ते आहेत, एक म्हणजे राधिका रोड आणि वरचा राजवाड्याकडे जाणारा रस्ता. परंतु आपण जर पाहिलं, ह्या रोडवर नेहमी गर्दी होते, किरकोळ कारणावरून वादविवाद होतात आणि सर्वप्रथम आपल्याला इथल्या वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे जे रस्त्यांना खड्डे दिसत आहेत, ह्या खड्ड्यांवर काहीतरी उपाय केला पाहिजे. म्हणून माझं असं मत आहे की कॉन्क्रिटीकरणचे रस्ते होणं गरजेचं आहे. आणि eknath shinde साहेब यांच्या कडं नगर विकास खाता असल्यामुळे आणि पालकमंत्री आपले शंभूराज देसाई आणि विद्यमान आपले मंत्री बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे, श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या सर्वांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली आपण या जर निवडून आलो तर इथून पुढे आपण काम करणार आहोत. आणि माझे वैयक्तिक मंत्रालयामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांशी संबंध आहेत. मी भरपूर गेले 25 वर्ष मी मंत्रालयात भरपूर काम केलेलं आहे आणि मोठमोठी विकास कामं किंवा फक्त विकासाचीच कामं केलेली आहेत. परंतु आपण जर पाहिलं, आता आमच्या ह्या वॉर्डामधून आपण फिरतोय, हे आहे मार्केट यार्ड, भोसलेमाळापासून हा वॉर्ड सुरू होतो. हे मार्केट यार्डात पाहिलं तर हे अशी नेहमी गर्दी असते, प्रचंड त्रास आणि नेहमी म्हणजे 5-5 मिनिटाला इथं छोटे छोटे अपघात होतात आणि किरकोळ कारणावरून मारहाणीचे प्रकार होतात. हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सातारा शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. कितीही धोधो पाऊस आला तरी खड्डे पडता कामा नये असं माझं मत आहे.
खरं तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि मात्र साताऱ्यामध्ये जी लढत होते ते तुमच्या विरुद्ध भाजपचे उमेदवार असणार आहेत, शिवेंद्रराजे असतील किंवा udayanraje गटाचे जे आहेत ते उमेदवार तुमच्याकडे प्रतिस्पर्धी असतील, तर कसं बघता तुम्ही या निवडणुकीत?
नाही नाही, आता ही कशी मैत्रीपूर्ण लढत आहे. आपलं वर दोघांची महायुती आहे आणि आता शिंदे साहेबांच्या पक्षातून मी उमेदवारी लढलेले धनुष्यबाण या चिन्हावर आणि महायुतीमध्ये सर्वांनी ठरवलं की तुम्ही जे काय उमेदवार उभे कराल ते एकमेकाच्या समोरासमोर तुम्ही मैत्रीपूर्ण लढती करा आणि त्या पद्धतीने मला आपले सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले आणि कनसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला उमेदवारी मिळाली आणि मी तो आनंदाने उमेदवारी स्वीकारली आणि निश्चित मला वाटतं की माझा विजय होईल आणि याचा फायदा प्रामुख्यानं करंजे परिसरातील सर्व विकासासाठी आणि ज्या काही मी योजना घेऊन येतो त्यासाठी निश्चित होईल.
आपण ज्या प्रभागामधून उभे आहात तो प्रभाग क्रमांक 6 आहे आणि या 6 मधील जे विकास कामांचं आव्हान आपल्या समोर असणार आहे, भविष्यात आपला अजेंडा काय राहणार आहे प्रभाग क्रमांक 6 साठी?
प्रभाग क्रमांक 6 मध्ये मूलभूत गरजा होणं गरजेचं आहे. काही अंडरग्राऊंड आपल्याला केबल टाकायचे. मागील 2011 ते 2016 या दरम्यान आपण भरपूर कामे केलेली आहेत आणि करंजे ग्रामस्थांना माहिती आहे की आपण बाहेरून निधी आणला, फक्त स्थानिक निधीवर विचार न करता मंत्रालयातून किंवा विविध योजनातून आपण निधी आणला, ती कामं केलेली आहेत. अपुरी कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या करंजे गावचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराचा विस्तार करण्यासाठी एक पूर्णपणे मॅप तयार झालेला आहे, ब्ल्यूप्रिंट तयार झालेली आहे आणि या जीर्णोद्धारासाठी विस्तृतपणे जर आपण 20-25 कोटी रुपये किंवा सुरुवातीच्या काळात 10 कोटी रुपये जर निधी आणला तर या ठिकाणी आपल्याला भक्तिनिवास करता येईल. सर्व तेथील जे आपले जे आजूबाजूचे जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी पूर्णपणे पुनर्वसन करून त्यांना रहिवासाची चांगली जागा करता येईल आणि अशा प्रकारच्या योजना राबवत असताना मग इतर गार्डन डेव्हलप करणे, एका ठिकाणी आपल्याला गार्डनसाठी आरक्षण आहे तिथं काहीच नाही झालेलं. त्याच्यानंतर जे अशा पद्धतीने ज्या टपऱ्या वगैरे आपल्या शहराचं नाव खराब करतायत या सर्वांना एकत्र कसं आणता येईल, या असं एकत्र करून त्यांच्यासाठी एखादं व्यापारी संकुल बांधणे, असे भरपूर आपल्याकडे आपल्या पुढे अजेंड्यावर विषय आहेत आणि त्याचा जाहीरनाम्यामध्ये मी पूर्णपणे सविस्तर अहवाल दिलेला आहे.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून सातारा नगरपालिकेवर दोन्ही राज्यांची सत्ता आहे, दोन्ही राज्यांचं प्राबल्य आहे, मात्र तरी देखील शहरातून सर्वांगीण विकास जो व्हायचा आहे तो अद्याप झालेला दिसत नाही. आपल्या बोलण्यातून असं जाणवत आहे की प्रभागामध्ये आणि बरेच कामं अजून पेंडिंग आहेत. तर काय सांगाल, विकास झालाय की नाही नक्की?
दोन्ही राजांनी प्रचंड प्रमाणात निधी आणला यात दुमत नाही, परंतु निधीचे वाटप केल्यानंतर ज्या पद्धतीने क्वालिटी आणि क्वांटिटीवर <clears throat> कामं व्हायला पाहिजे होती रस्त्यांची, गटारांची, ती झालेली नाहीत. त्यामुळं क्वालिटी वर्क जर झाला असतं तर अशा प्रकारे रस्ते झाले नसते. आज प्रत्येक ठिकाणी गल्लीबोळासुद्धा ह्याच आता आपण आलोत करंजामध्ये, असे सगळीकडे वाहने आहेत. ह्या वाहनांना त्या त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था होणं गरजेचं आहे. आणि दोन्ही राजांनी निधी भरपूर आणला, परंतु त्याचं वाटप होत असताना किंवा त्याची कामाची क्वालिटी पाहत असताना तिकडं कोणीतरी दुर्लक्ष केलेलं आहे किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल झालेलं आहे, हे सर्व सातारकर जनताच म्हणते, आम्ही नाही. तर त्या पद्धतीनं आता आपल्याला पुढच्या काळामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटीवर भर द्यावा लागेल. आता आपण आलेलो आहोत भैरोबा मंदिरात करंजाच्या. या ठिकाणी बघा किती अरुंद रस्ता आहे. यात्रेवेळेस तर गावकऱ्यांनाच या ठिकाणी इकडे तिकडे जाता येत नाही. त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्यातून हे सातारा शहराचं ग्रामदैवत असल्यामुळे भरपूर भाविक येत असतात. यांना कुठंतरी निवाऱ्याची व्यवस्था, भाविकांना भक्तिनिवास अशा पद्धतीने करण्याचा आपला मानस आहे. आता हे मंदिर आहे, या ठिकाणी आपण समाज मंदिर करू शकतो श्री मारुतीचं. खूप काय करता येईल. ह्या भैरवनाथ पटांगणाच्या इथं सुशोभीकरण करता येईल आजूबाजूला, असे अनेक विषय. आणि करंजे ग्रामस्थ एकदम शेतकरी कुटुंबातले सगळे, आणि शेतकऱ्यांसाठी आपल्याला विशेष करून एक व्यापारी संकुल करावं लागेल की त्या ठिकाणी आमचे करंजातले शेतकरी बांधव आपला जो भाजीपाला आहे तो व्यवस्थित विक्री करतील आणि त्यांच्यावर इतरांकडून अन्याय होणार नाही.
नक्कीच. तर हे होते शिवाजी भोसले, जे सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढवत आहेत शिवसेना eknath shinde गटाकडून. ते प्रभागाचं विजन घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कॅमेरामॅन सचिनसह मी मंगेश कुमार, Satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.